गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबिकानगरमध्ये राहणाऱ्या अंबर तुशंबर आणि ओंकार भोसले यांच्यात काही दिवसांपूर्वी भांडण झालं. त्यानंतर अमरने साठेनगर येथे कोयत्यासह व्हिडिओ इंस्टाग्रामवर टाकला. व्हिडिओ दिसणारा मुलगा शिवम कृष्ण बुंबक याने कोयता हातात धरलेला होता. हा व्हिडिओ पाहून ओंकारचे साथीदार अफजल, चेतन डगरिया आणि सोहेल यांनी शिवमला आंबेवाडीहून गाडीवरून उचलून कशेळी ब्रिजवर नेलं व काठीने मारहाण केली. शिवमच्या म्हणण्यानुसार त्याच्याकडे तलवार होती. नंतर त्यांनी त्याला वागळे पोलीस ठाण्यात नेलं आणि कोयता जमा केला. पोलिसांनी शस्त्र जप्त करून शिवमला सोडलं. त्यानंतर अफजल व साथीदारांनी शिवमचा मित्र कार्तिक पवार याला मारहाण करण्याचा प्रयत्न केला आणि अमरच्या घरी जाऊन त्याच्या पत्नीला शिवीगाळ केली. या घटनेचा व्हिडिओही सोशल मीडियावर टाकण्यात आला. घटनेनंतर अमर तुशंबर बेपत्ता झालाय. तसेच शिवम व कार्तिक हे दोघंही विधी संघर्षग्रस्त बालक असून त्यांना वर्तकनगर हद्दीतून ताब्यात घेण्यात आलाय. Bureau report, Swanand media, Thane.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.